नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. दिवाळीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तर आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत वसुबारस या सणाबद्दल. तर अश्विन वद्य द्वादशी या दिवशी वसुबारस तसेच गुरु द्वादशी हे सण साजरे केले जातात. वसुबारस हा दिवाळीचा दिवस असून तो दिवाळीला जोडून येतो, म्हणून त्याचा समावेश दिवाळीत केला जातो. पण वस्तुतः हा सण वेगळा आहे. या दिवशी विष्णू लोकातील वासवदत्ता नामक कामधेनू ही श्री विष्णूच्या लहरींचे वहन ब्रह्मांडापर्यंत करण्यासाठी अविरत कार्य करते. या दिवशी या कामधेनूचे कृतज्ञतापूर्वक स्मरण करून अंग अंगणात तुळशी वृंदावनाशी धेनू म्हणजेच गाय उभी करून तिचे प्रतिकात्मक रूपात पूजन केले जाते. या दिवशी आपल्या अंगणातील गायीला वासवदत्ताचे स्वरूप प्राप्त होते, ही म्हणजेच तिचे एक प्रकारचे बारसे होऊन तिला दैवत्व प्राप्त होते. यासाठीच या दिवसाला वसुबारस असे म्हणतात. बराच म्हणजे बारस म्हणजे एखाद्या गोष्टीत नवीन चैतन्य बीजाची निर्मिती होणे. हेच दैवत्व तिच्या ठाई कायमस्वरूपी विष्णुरूप पाहून जी जीवाने टिकण्याची असते, त्या ति तिच्यातून प्रत्यक्षित होणाऱ्या चैतन्य लहरींचा लाभ उठवण्याचा असतो. तर याचा इतिहास असा आहे की समुद्रमंथनातून पाच कामधेनू उत्पन्न झाल्या अशी कथा आहे. त्यातील नंदा नावाच्या धेनूला उद्देशून हे व्रत आहे. तर उद्देश असा आहे, या व पुढील अनेक जन्मात कामना पूर्ण व्हाव्यात आणि पूजा करत असलेल्या गायीचे शरीरावर जितके केस आहेत तितकी वर्षे स्वर्गात राहायला मिळावे. तर हा सण साजरा करण्याची पद्धत अशी आहे. या दिवशी सौभाग्यवती स्त्रिया एक भुक्त राहून सकाळी अथवा सायंकाळी स्वस्थ गायीची पूजा करतात. तर आपल्याला ही माहिती आवडली असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. धन्यवाद.